नमस्कार. सर्वप्रथम तर Swapnil's I A S ची U P S C M P S C preparatory batch याला भरगोच्च प्रतिसाद दिल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे आणि त्यांच्या पालकांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. बऱ्याच विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे आम्हाला फोन येत आहेत, व्हॉट्सअप मेसेजेस येत आहेत, या batch चौकशी करत आहेत आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी प्रवेशही घेतला आहे. पण कुठेतरी आमच्या मनात या batch चा जो दर्जा आहे त्याच्याबद्दल थोडीशी भीती म्हणा, थोडी काळजी आमच्या मनात निर्माण झाली आहे आणि म्हणून आम्ही ही प्रवेश प्रक्रिया सध्या थांबवली आहे. आता आपण या प्रवेश प्रक्रियेमध्ये थोडे बदल केले आहेत. पूर्वीप्रमाणे तुम्हाला थेट आता या batch मध्ये प्रवेश घेता येणार नाहीये, तर आता एक लहानशी प्रवेश प्रक्रिया आहे, त्यातूनच आपण या batch मध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश देणार आहोत. प्रवेश प्रक्रिया काय आहे, तर तुम्हाला सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला आपली जी प्रवेश प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये सामील व्हायचे आहे आणि त्यात जे विद्यार्थी पात्र ठरणार आहे त्यांना या batch मध्ये प्रवेश देण्यात येणार आहे. प्रवेश प्रक्रियेत भाग कसा घ्यायचा, तर त्यासाठी तुम्हाला Swapnil's I A S ची वेबसाईट व्हिजिट करावी लागणार आहे आणि त्यामध्ये जे कोर्सेस सेक्शन आहे तिथे जा. पहिल्याच इथे तुम्हाला दिसेल U P S C M P S C civil service examination preparatory batch. थोडं खाली आल्यावर तिथे तुम्हाला दिसेल रजिस्ट्रेशन फॉर्म, त्यावर क्लिक करा आणि एक लहानसा फॉर्म जनरेट होणार आहे जो हार्डली दोन मिनिटात तुम्ही भरू शकता. आमचा आग्रह असा असणार आहे की तो फॉर्म विद्यार्थ्यांनी भरावा आणि त्या फॉर्मच्या शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला वेळ विचारण्यात आलेली आहे सतरा एप्रिलची, जी तुम्हाला सोयीस्कर वेळ आहे ती तुम्ही नमूद करावी. दोन स्लॉटमध्ये आपण ही प्रवेश प्रक्रिया घेणार आहोत सतरा तारखेला. एक स्लॉट आहे सकाळी दहा वाजल्यापासून तर दुपारी बारा वाजेपर्यंत आणि दुसरा स्लॉट आहे त्याच दिवशी सायंकाळी सहा वाजल्यापासून तर आठ वाजेपर्यंत. तुम्हाला जो सोयीस्कर आहे तो तुम्ही निवडावा. या दोन स्लॉट्समध्ये ही प्रवेश प्रक्रिया सतरा तारखेला घेण्यात येणार आहे. या प्रवेश प्रक्रियेचा निकाल अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला सायंकाळी पाच वाजता जाहीर करण्यात येणार आहे आपल्या वेबसाईटवर आणि आपलं जे व्हॉट्सअप चॅनल आहे या माध्यमाने निकाल जो आहे तो प्रकाशित करण्यात येईल आणि जे विद्यार्थी पात्र ठरतील त्यांना प्रवेश देण्यात येईल. ही सगळी प्रक्रिया आपण फक्त यासाठी करतोय की आपल्याला batch ची गुणवत्ता राखायची आहे आणि जे विद्यार्थी खरंच U P S C M P S C परीक्षांमधून नागरी सेवेमध्ये आपलं करिअर करू इच्छितात त्यांच्यासाठी ही प्रवेश प्रक्रिया अगदी सोयीस्कर आणि सोपी ठरणार आहे. धन्यवाद.